मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी पुण्याच्या नवीन गावांच्या संदर्भातला जो समाविष्ट झालेल्या गावांच्या संदर्भातला जो लक्षवेधीच्या द्वारे प्रश्न उपस्थित केलेला आहे, त्याच्यामध्ये मला असं वाटतं की पाणी पुरवठा असेल, मलनिस्सारण, त्याच्यानंतर विद्युत विभाग, घनकचरा, अतिक्रमण विभाग, बांधकाम विभाग, त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत आणि अनेक कामं तिथं सन्मान्य सदस्यांना मला सांगेल सुरू सुरू देखील झालेली आहेत.
आता काय करायचं?
परंतु अति जो या ठिकाणी मुद्दा आणि प्रश्न उपस्थित केलाय, मी आजच सन्माननीय आयुक्तांना याच सभागृहात निर्देश देईन की ज्या ठिकाणी फुटपाथवर अतिक्रमण जी झालेली आहेत आणि त्याच्यामुळे लोकांना त्रास होतोय, रहदारीला त्रास होतोय, त्याच्यावर तात्काळ कारवाई करण्याचे निर्देश हे आजच दिले जातील. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की हा प्रश्न एका फक्त नळपाणी योजनेपुरता मर्यादित नाही, याला अनेक विभाग जोडले गेलेले आहेत. त्याच्यामुळे सन्मान्य सदस्यांना दालनामध्ये बोलून याची एक सविस्तर बैठक घेतली जाईल आणि याच्यावर कार्यवाही केली जाईल.
बापूसाहेब,
अध्यक्ष महोदय, पहिल्याच उत्तरामध्ये असं सांगितलं की हा जो प्रश्न आहे किंवा ही जी लक्षवेधी आहे ही धोरणं तयार करताना इथं निर्णय घेऊन त्याचा काहीच उपयोग होणार नाही, कारण शेवटी त्या धोरणानं चांगले वाईट परिणाम हे नागरिकांवर होत असतात. त्याच्यामुळे सविस्तर चर्चा करून ते जर योग्य असेल तर त्याच्यावर नक्की आपण सकारात्मक विचार करू. परंतु टॅक्सेशनच्या बाबतीमध्ये सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी जे सांगितलं तर टॅक्सेशनच्या बाबतीमध्ये सध्या कुठेही वसुली केली जात नाही, त्याला मुख्यमंत्री महोदयांनी स्थगिती दिलेली आहे आणि ते सुरू करण्याचे अधिकार मुख्यमंत्र्यांना आहेत, मुख्यमंत्री त्याच्यावर निर्णय घेतील. परंतु माझं एक साहेब असं अध्यक्ष महोदय असं एक मत आहे की जोपर्यंत आपण म्हणजे टॅक्सेशन सुरू तर केलेलंच नाहीये, टॅक्सेशन आपण टॅक्स घेतच नाही आहोत, म्हणजे तो दोन लाख जवळजवळ एकोणसाठ हजार ज्या मिळकती आहेत त्याचा टॅक्स आपण घेत नाही, तो घेणार पण नाही आहोत जोपर्यंत मुख्यमंत्र्यांचा आदेश होत नाही तोपर्यंत. पण जोपर्यंत आपण टॅक्स घेत नाही तोपर्यंत आपण विकासाला आपण गती देऊ शकत नाही. तर त्याच्यामध्ये काहीतरी सुवर्णमध्य काढण्याची गरज आहे आणि म्हणूनच मी सांगितलं सन्मान्य सदस्यांना की या संदर्भामध्ये सविस्तर बैठकीचं आयोजन केलं जाईल आणि बैठकीचं आयोजन करून याच्यातनं योग्य ते निर्णय घेतले जातील. सांगितलं की एखादी पॉलिसी एखादी पॉलिसी अशी एका मिनिटामध्ये जाहीर करून होत नाही, तसेच त्याचे चांगले परिणाम असतात, त्याचे वाईट देखील परिणाम होतील का हे तपासून घ्यावे लागतील.
बैठक घेऊन निर
आणि त्याच्यानंतर मी सांगितलं बैठकीमध्ये अधिकाऱ्यांशी चर्चा करू, संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करू, जे महाराष्ट्र शासनातले मंत्रालयातले अधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा करू आणि मग ते जर योग्य असेल तर त्याच्यामध्ये सकारात्मक पुढे जाऊ. आजच इथं पॉलिसी करणार असं जे जाहीर केलं त्याचे विपरीत परिणाम देखील काही घटकांवर होऊ शकतात आणि म्हणून जर ती पॉलिसी नागरिकांच्या हिताची असेल तर त्याचा सकारात्मक विचार करू.
ठीक आहे.
अध्यक्षामध्ये उत्तरामध्ये स्पष्ट असं म्हटलेलं आहे की एकोणीसशे सहासष्टचे कलम सदतीस अन्वये फेर फेरबदलाची कारवाई करण्यास माननीय मुख्य सभा ठराव क्रमांक नऊशे सत्याऐंशी दिनांक एकोणतीस एक दोन हजार अठरा अन्वये मान्यता प्राप्त झालेली आहे. मान्यतेनुसार कलम सदतीस अन्वये विहित कारवाई पूर्ण करून वडगाव बुद्रुक सर्वे नंबर त्रेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि एकोणपन्नास पार्ट या मिळकतीवरील बीडीपी आरक्षण वगळून निवासी भागात समाविष्ट करण्याबाबत प्रस्ताव माननीय शासनाकडे सादर करण्यात आलेला आहे. या याचा अर्थ असा आहे की हे वगळण्याच्या संदर्भातला प्रस्ताव हा शासनाकडे गेलेला आहे. शासनाच्या संदर्भातला हा जो प्रस्ताव लवकरात लवकर मंजूर करण्याच्या दृष्टीनं कार्यवाही करण्याचे निर्देश दिले जातील. अध्यक्ष महोदय, मी तेच सांगितलं की शासनाला जे काही निर्देश द्यायचे आहेत ते लवकरात लवकर आम्ही देऊ, परंतु बापूसाहेबांच्या अजून जर काही शंका असतील तरी त्यांनी त्या बैठकीला यावं आणि त्या ठिकाणी त्यांनी मांडाव्यात. महोदय, कालच अध्यक्ष महोदयांनी असं सांगितलेलं आहे की लक्षवेधीमध्ये प्रश्न विचारत असताना त्या संबंधितच प्रश्न विचारावे, तरी देखील सन्मान्य सदस्यांची भावना लक्षात घेऊन सगळ्या गोष्टी तपासून पाहिल्या जातील.
हे काय करणार? हे परत परत चालू करायची?
दहा चाळीसला. हो हो. ते आपण पुन्हा पावणे अकराचं आहे ना, ते अकरा दहा पंचावन्न पर्यंत.
अध्यक्ष महोदय, बैठकीची मागणी बापूसाहेब पठारे करतायत, परंतु लक्षवेधी
हे कधी दहा सत्तावीस आहे आत्ताच का?
अण्णांची आहे, त्याच्यामुळं अण्णांशी अण्णांशी चर्चा करून तारीख ठरवली जाईल आणि त्या तारखेच्या बैठकीला तुम्हाला बोलवलं जाईल.